श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एकोणतीस मार्च शनिवारी आहे शनी अमावस्या. तर अमावस्याबद्दल खूप असे गैरसमज निर्माण करणारे व्हिडिओ सध्या यूट्यूबवर तुम्हाला पाहायला मिळतात. तर या दिवशी आपल्याला शनी अमावस्येच्या दिवशी कोणते नियम करायचे आहेत, तर उपाय काय करायचे आहेत, कोणत्या राशींना साडेसाती आहे, कोणत्या राशींना शुभ फल देणारी ही अमावस्या आहे, तर ते आज आपण या दिवशी पाहणार आहोत. खरंच शनी अमावस्या ही घातक आहे का, असं तुमच्या मनात जर प्रश्न पडला असेल तर त्या सर्व प्रश्नाची उत्तरं आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. शनी अमावस्या आणि ग्रहणबद्दलची माहिती अगोदर पाहूया. प्रत्येक महिन्याला ही अमावस्या येत असते. मग विशेष अमावस्या ही आपण सोमवती अमावस्या आणि शनिवारी येणारी सेम शनी अमावस्या याला जास्त महत्त्व आहे. तर शनी अमावस्याला खूप असं महत्त्व आहे, कारण ही अमावस्या शनिदेवांची आहे. ही अमावस्या शनिदेवाला समर्पित आहे, त्यामुळं शनी अमावस्याला खूप असं महत्त्व दिलं आहे. श्री शनी हे रंगाने जरी काळे असले तरी अमावस्या या दिवशी चंद्र नसल्यामुळे ती काळोखी असते. त्यामुळेच अमावस्यावरती शनी महाराजांचा अंमल असतो, कारण शनी महाराज हे रंगाने काळे असतात, म्हणून त्या अमावस्यावर शनी महाराजांचा अंमल असतो असं सांगितलं जातं. लक्ष्मीपूजन पण आपण अमावस्याला करतो ना, दिवाळीचं लक्ष्मीपूजन अमावस्याला करतो. तसेच पितरांनाही अमावस्याला आपण पितरांचं तर्पण करतो किंवा अमावस्याला पितरांसाठी ही उपयुक्त मानली जाते. ज्यांना शनी महाराजांची पनवती आहे, ज्यांना शनी महाराजांची साडेसाती आहे, त्यांनी शनी अमावस्या दिवशी काही जर उपाय केले तर ते नक्कीच फलदायी ठरतात असं सांगितलं जातं. तर आता शनी अमावस्या कधी लागते आणि कधी संपते ते अगोदर पाहूया. तर शनी अमावस्याचा प्रारंभ अठ्ठावीस मार्च संध्याकाळी साडेसातला सुरू होते आणि अमावस्या समाप्ती एकोणतीस मार्च संध्याकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अमावस्या ही संपणार आहे. तर उदयस्थितीनुसार आपण अमावस्या ही पाहणार आहोत. तर उदयस्थिती ही शनिवारी आहे, म्हणजेच आपण शनिवारी शनी अमावस्या ही साजरी करणार आहोत. ज्या दिवशी सूर्याची तिथी आपण मानली जाते, म्हणजे सूर्याच्या तिथीला जो दिवस उगवतो ती तिथी आपण ग्राह्य धरतो, म्हणजेच अमावस्या ही एकोणतीस मार्च शनिवारी आहे. तर शनिवारी सूर्यग्रहण पण आहे. तर सूर्यग्रहण हे अमावस्या आणि चंद्रग्रहण हे पौर्णिमेला होत असतं. सूर्यग्रहण आता हे भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्यांचे वेध पाळायची काही गरज नाही. त्यामुळं महिलांनी काही काळजी करू नका, कारण सूर्यग्रहण हे भारतात दिसणार नाही, त्यामुळं त्यांना त्यापासून कुठलाही धोका निर्माण होणार नाही. तर आता शनिभ्रमण म्हणजे काय ते पाहूया.
एकोणतीस मार्चला शनी महाराज हे मीन राशीत प्रवेश करणार आहेत आणि मकर राशीच्या लोकांवर असलेली साडेसाती यामुळे दूर होणार आहे. मेष राशीच्या लोकांची साडेसाती चालू होणार आहे. कुंभ राशीवर साडेसातीचा शेवटचा हा टप्पा सुरू होणार आहे. तर कुंभ, मीन आणि मेष राशीवर शनीच्या साडेसातीचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कर्क आणि मीन राशींना पण पनवती संपेल असं सांगितलं जातं. शनी अमावस्येला आता कोणते उपाय करायचे ते आपण पाहूया. कारण ज्यांना शनी महाराजांचा प पनवती असेल किंवा शनी महाराजांची साडेसाती ज्यांची चालू झाली असेल त्यांनी हे उपाय करायचे आहेत. कुंभ, मीन, मेष, सिंह आणि धनु या राशीच्या मंडळीने हे उपाय अवश्य करायचे आहेत, कारण त्यांची साडेसाती चालू झाली आहे. आणि ज्यांना खरंच आर्थिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या त्रास होत असेल त्यांनी पण हे उपाय तुम्ही आवर्जून करा. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे. लवकर उठल्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करायचे. तुमच्याकडे जर प्रयागराजचं पाणी असेल तर तुम्ही ते आंघोळीत टाकून त्यांनी पण स्नान हे करू शकता. आंघोळ करताना तुम्ही गणपतीचं अथर्वशीर्ष म्हणलं तरीही चालेल किंवा ओम गं गणपती नमः या मंत्राचा तुम्ही जप केला तरीही चालेल. तसंच या दिवशी घराच्या सुरक्षिततेसाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्या उजव्या हातात पिवळी मोहरी घ्यायची आणि उजव्या हातावर आपल्याला डावा हात ठेवायचा आणि अकरा वेळा आपल्याला कालभैरव अष्टक म्हणायचे. अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणल्यानंतर ती सर्व मोहरी घराच्या चारही कोपऱ्यात टाकून द्यायची. यानं आपल्या घरावरील सर्व वाईट शक्ती, वाईट बाधा हे नष्ट होतात. त्यामुळं हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी नक्कीच करायचा हे लक्षात ठेवावा. दुसरा उपाय काय, तर अमावस्येच्या दिवशी घरात किंवा मंदिरात जाऊन हा उपाय तुम्हाला केला तरीही चालेल. एक नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ तुम्हाला देवाला अर्पण करायचा आहे. नारळ तुम्हाला वाढवायचा असेल तर तुम्ही वाढवू शकता, परंतु हा तुम्हाला नारळ प्रसाद म्हणून खायचा नाही, तसाच ठेवायचा आहे. तुमच्या वास्तूला जर नजर लागली असेल, वास्तूमध्ये अशांतता वाटत असेल तर एक नारळ घ्यायचा आहे. दरवाजाच्या बाहेर आपल्याला उभं राहायचं आहे आणि तोंड आपलं दरवाजाच्या दिशेने राहीन असं उभं राहायचं आहे. नंतर नारळ घेतल्यानंतर नारळाची शेंडी ही दरवाजाकडे ठेवावी आणि तो नारळ सात वेळा किंवा अकरा वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून उतरायचा आहे. आतमध्ये हात घ्यायचा, अलीकडे आपल्याला घ्यायचा, असं सात वेळा तो उतरायचा आहे आणि आपल्या उंबरठ्यावर तो फोडायचा आहे. फोडल्यानंतर तो नारळ आपल्याला झाडाखाली ठेवायचा, त्याचा पण प्रसाद आपल्याला खायचा नाही किंवा तुम्ही पाण्यात टाकला तरीही चालेल, परंतु तो नारळाचा प्रसाद ग्रहण करायचा नाही, हे लक्षात ठेवा. तिसरा उपाय काय करायचा आहे तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला खडं मीठ, हळद, कापूर, गोमूत्र हे सर्व टाकून फरशी आपल्याला पुसून काढायची. त्यामुळे काय होईल तर आपल्या घरामध्ये जे निगेटिव्ह असेल ना ते दूर होईल. चौथा उपाय काय करायचा आहे, आता आपल्याला हा उपाय पितरांना संतुष्ट करण्यासाठी करायचा आहे. एक पत्तरवाळी घ्या, त्याच्यावर चपाती, त्याच्यानंतर भात ठेवा, त्याच्यावर तूप टाका, काळे तीळ चार पाच असतील ते टाका आणि इथं तांदळाची खीर टाकून आपल्याला पितरांना संतुष्ट करण्यासाठी इथं आपल्याला हातात घेऊन पितृसूक्त म्हणायचे आहे. अगोदर ह्याच्यावर दक्षिण दिशेकडे तोंड करून उभं राहून आपल्याला पितृसूक्त अगोदर म्हणून घ्यायचं आहे. पितृसूक्त म्हणल्यानंतर ती पत्रवाळी आपल्याला तुमच्याजवळ जर गायीचा कोठा असेल तर त्या गायीला तुम्ही ते घास चारू शकता. जर तुमच्याजवळ काहीच नसेल तर तुम्ही हे झाडाखाली ठेवलं तरीही चालेल किंवा पाण्यात सोडलं तरीही चालेल. या तिन्हीपैकी तुम्ही काही करू शकता. पाचवा उपाय काय करायचा आहे तर आपल्या घर, आपलं घर, गाडी, ऑफिस, कारखाना, तर या ठिकाणी आपल्याला असुला नारळ बांधायचा आहे. असुला म्हणजे काय तर जो हिरवा नारळ असतो का ना, हिरवा नारळ म्हणजे आपण नारळ पाणी पितो ना, तो नारळ, त्याला असुला नारळ म्हणतात. तो बांधायचा लाल कपड्यात आणि तो आपल्या घ घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये तुम्ही हा नारळ बांधू शकता. ज्यावेळेस नारळ खराब होईल त्यावेळेस तुम्ही हा नारळ काढू शकता. तसेच शिवाक्ष पण तुम्ही तुमच्या घरात लावू शकता. तर अमावस्येच्या दिवशी काय करायचे, कोणती काळजी घ्यायची तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला परान्न हा घ्यायचं नाही, दुसऱ्याचं खायचं नाही अमावस्या दिवशी, हे लक्षात ठेवा. दाढी कटिंग तुम्ही करू नका, कुणाला उसने पैसे तुम्ही देऊ नका आणि कुणाचे पैसे घेऊही नका, हे लक्षात ठेवा. तर आता शनी संक्रमण होत आहे म्हणजे काय, तर अमावस्या आहे म्हणजे काहीतरी वाईट होणार असं तुम्हाला वाईट वाटत असतं. कसं आहे, अमावस्या म्हणले की घराबाहेर पडू नका, घरामध्ये किंवा बाहेर वाईट शक्तीचं आक्रमण असतं असं तुम्हाला वाटत असतं, परंतु तसं काही नसतं. तुम्हाला काय होणार आहे किंवा तुमच्या राशीला साडेसाती आहे म्हणून काय होणार आहे असं घाबरू नका, तुम्हाला काही होणार नाही. काही म्हणतात की तुमच्या सा तुमच्या राशीला सध्या शनीची साडेसाती आहे, शनीची पनवती आहे असं म्हणून तुम्हाला घाबरतात, परंतु तुम्ही घाबरून जायचं काही कारण नाही. कारण तुमची जर प्रवृत्ती चांगली असेल तर तुम्हाला काही होणार नाही. तुमचं जर कर्म चांगलं असेल तर तुम्हाला शनी महाराज काही करणार नाहीत, कारण शनी महाराज हे न्यायाचे दैवत आहे, हे सर्वांना माहीतच आहे. कारण तुमचं कर्म जर चांगलं असेल ना तर शनी महाराज तुम्हाला उलट पाठबळ देतील. तुमच्यावर जरी शनीची महादशा असेल तरीही कर्म चांगलं.
आपापल्या कर्मानुसार आपल्याला कमी जास्त हे मिळत असतं, त्यामुळं कर्म चांगलं करा, शनी महाराजही तुमचं काही वाकडं करणार नाहीत. आपल्यामुळं किती लोकांचं वाईट झालं किंवा आपल्यामुळं किती लोकांचं चांगलं झालं, आपण कुणावर जळतो का, कुणाचा राग करतो का, कुणाचं चांगलं आपल्याला बघवतं का, किंवा एखाद्याचं जर चांगलं झालं तर आपल्याला त्यामुळे त्रास होतो का, इतरांच्या दुःखात आपण सहभागी होतो का, हे प्रश्न तुम्ही तुमच्या मनाला, आत्म्याला विचारा. आणि तुमचं मन जर तुम्हाला सकारात्मक उत्तर देत असेल तर शनी महाराज तुम्हाला कधीही त्रास देणार नाहीत हे लक्षात ठेवा. कर्मफळदाता शनी आहे असं म्हटलं जातं. तुम्ही जर इतरांचा राग द्वेष करणार असाल, लोकांचं चांगलं बघून तुम्हाला जर त्रास होत असेल ना, तर शनी महाराज तुम्हाला नक्कीच त्रास देतील. मग तुमच्यावर शनीची साडेसाती असो किंवा नसो तरीही तुम्हाला त्याचा त्रास हा होणारच आहे. म्हणून इतरांशी चांगले वागा, इतरांच्या कल्याणाची भावना ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. बघा, इतर लोकांचा तुम्ही जर चांगलं वागण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी चांगली भावना ठेवण्याचा जर प्रयत्न केला तर शनी महाराज तुम्हाला कसलाही त्रास देणार नाहीत, हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. सांगायचं तात्पर्य काय, तर शनीची पनवती किंवा शनीची साडेसाती ही अशा लोकांना लागते जी खरंच लोकांचा राग, द्वेष, मत्सर करतात, त्यांच्यावर जळतात, इतरांचं वाईट व्हावं असं त्यांच्या मनात असतं, त्याच्यावरच ती पनवती लागते, तुमच्यावर लागत नाही. तुम्ही जर लोकांचं चांगलं तुम्ही जर करत असाल, तुमचं कर्म जर चांगलं असेल ना, तर तुमच्यावर कुठलीही पनवती लागत नाही, हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा आणि चांगलं कर्म करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मनात जर वाईट विचार असतील तर श्री स्वामी समर्थ या या मंत्राचा नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा, कारण नामस्मरणाने आपल्या मनातील नक्कीच वाईट विचार दूर होतात आणि चांगले विचार आपोआप आपल्या मनात येतात. आणि जर चांगले विचार आपल्या मनात आले असतील तर नक्कीच शनी महाराजसुद्धा तुम्हाला चांगलेच फळ देतील, हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. बाकी श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.